उत्तर रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत पनवेल विधानसभा क्षेत्रातील नव्याने मंडळ अध्यक्षांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये कामोठ्यामधील मंडळ अध्यक्षपदी पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती विकास घरत यांची नुकतीच निवड करण्यात आली होती. त्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन रविवारी कामोठे येथील भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्ह्याचे सरचिटणीस नितीन पाटील, कामोठेचे माजी अध्यक्ष रवी जोशी, माजी नगरसेवक डॉक्टर अरुणकुमार भगत, राजेश गायकर, हॅप्पी सिंग, भाऊ भगत, विजय चिपळेकर, प्रदीप भगत, राजेश गायकर, हर्षवर्धन पाटील, दामोदर चव्हाण, सुशीलकुमार शर्मा, कुसुम म्हात्रे, हेमलता गोवारी, तेजस जाधव, प्रकाश पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कामोठेमधील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक वेळी पक्षाची ताकद कामोठ्यात कशी वाढेल याचाच प्रयत्न केला आहे. जे जे उपक्रम पक्षाने तुम्हाला सांगितले ते ते उपक्रम तुम्ही यशस्वीरित्या राबवलेत, त्याबद्दल मी तुमचे अभिनंदन करतो, असे मत या कार्यक्रमावेळी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केले. तसेच त्यांनी नवनियुक्त अध्यक्ष विकास घरत यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या.
सगळ्यात आधी मी सुद्धा आपल्या सर्वांच्या बरोबरीनं आपले नवनिर्वाचित अध्यक्ष विकासजी घरत यांचं मनापासून अभिनंदन करतो. नितीनभाईंनी सांगितलेली गोष्ट मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही आम्ही जे आहोत ते प्रत्येकाला अभिमान वाटावा अशा पद्धतीचं पक्षाचं धोरण आहे की आपले मंडलाध्यक्ष तरुण पाहिजेत. युवा मोर्चा ही आपली एक विंग आहे, म्हणजे जसे पक्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे सात मोर्चे आहेत, मग त्याच्यात महिला मोर्चा आहे, त्याच्यामध्ये ओबीसी मोर्चा आहे, त्याच्यामध्ये एस सी मोर्चा आहे, त्याच्यामध्ये एस टी मोर्चा आहे, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक मोर्चा आहे, किसान मोर्चा आहे आणि त्याचबरोबर युवा मोर्चा आहे. युवा मोर्चा हा तरुण असला पाहिजे, तरुणाईला डायरेक्ट कनेक्ट असला पाहिजे. पण याचा अर्थ असा नाही की बाकी कोणाचं ते काम नाही. लोकांशी कनेक्ट करणं, समाजातल्या प्रत्येक घटकाशी कनेक्ट करणं हे आपल्या प्रत्येकाचं काम आहे. पण आपण आता जर अलीकडच्या काळामध्ये पाहिलं तर मतदार यादी बघा, त्या मतदार यादीमधला साधारणपणानं पंचेचाळीस वयोगटाखालचा मतदार हा तुम्हाला आता साठ टक्के सत्तर टक्के दिसेल. पंचेचाळीस ते साठ आणि साठच्या वरती हा वयोगट उरलेल्या चाळीस टक्क्यामध्ये आला. याचा अर्थ काय आहे की आता जास्तीत जास्त मतदार हा आपल्या यादीमधला तरुण व्हायला लागला. ज्याला मतदानाचा अधिकार आहे अठरा वर्षाचा वरचा, ते पंचेचाळीस या वयोगटामध्ये भरपूर मंडळी यावी लागली. आपण इथे शहरी भागामध्ये राहतो, गावं आहेत कामोठ्यामध्ये सुद्धा, पण शहरी भागातली लोकसंख्याही जास्त आहे. शहरी भागामध्ये राहायला आलेली लोक आता तरुण मंडळी फ्लॅट घ्यायला लागली. ते कुठेतरी नोकरीच्या निमित्तानं इथे आले, काहीतरी उद्योग करायचा आहे त्यांना, तर ती मंडळी फ्लॅट घ्यायला लागली. त्यांचं वय चाळीस पंचेचाळीसच्या आसपास आहे. मग आता यांच्याशी कनेक्ट पक्ष झाला पाहिजे, तर या वयोगटामधला अध्यक्ष असला पाहिजे.
बॉडी तर सर्वंकष असली पाहिजे, सगळे असले पाहिजेत त्या बॉडीमध्ये ज्यांचा कनेक्ट समाजातल्या प्रत्येक वर्गाशी असेल. आणि म्हणून भाजपचा आग्रह आहे, जिल्ह्याच्या बॉडीमध्ये एक सरचिटणीस महिला हवी, जिल्ह्याच्या बॉडीमध्ये एक सरचिटणीस अनुसूचित जातीचा पाहिजे. प्रत्येकाला वाटलं पाहिजे की भारतीय जनता पार्टीचं हे जे नेतृत्व आहे हे आमचं नेतृत्व आहे. आणि या पद्धतीनं जिल्ह्याची मंडलाची बॉडी आपल्याला सगळ्यांना मिळून निवडायची आहे.
नक्कीच भारतीय जनता पार्टीने आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी टाकलेली जबाबदारी योग्य पद्धतीत पार पाडेल ही प्रथम तर मी गवाही देतो. या कामोठ्यातील अनेक समस्या आहेत, ज्या पद्धतीत आहेत त्या पद्धतीत सोडण्याचा प्रयत्न करेल. भारतीय जनता पार्टी हा पक्ष नव्हे, एक विचार आहे. हा विचार बऱ्याच वर्षांपासून प्रेरलेला आहे आणि त्याची आज कमलाच्या माध्यमातून जसे फुलत असतो, मोदीजी असतील, शहाजी असतील की आपले देश आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, ज्या ज्या माध्यमातून काम करत असतात त्याच माध्यमातून आपले पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर साहेब आपल्या प्रत्येक वेळीच आपल्या सुखदुःखात आणि आपल्या व्यवसाय कामाच्या माध्यमातून आपली छाप निपटवत असतात. त्यांची प्रेरणा घेऊन आज मी कामोठ्याच्या फक्त विकासासाठी नव्हे तर त्यांच्या ज्या मूलभूत समस्या आहेत की जेणेकरून आरोग्याचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल आणि जो आता हमला झालेला आहे आपल्या काश्मीरमध्ये त्याचा प्रतिउत्तर म्हणून फक्त सोशल मीडियावर नव्हे तर आपल्या जे हिंदुत्व संघटनेच्या माध्यमातून जी जी मदत लागेल ती मदत करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. आणि येणाऱ्या काळात कामोठा हा मर्यादित नसून राहून तर एक पनवेलचा अविभाज्य घटक होईल त्याची मी गवाही देतो आणि जबाबदारी दिलेली योग्य पद्धतीत आणि प्रामाणिकपणे पार पडेल. संघटनेच्या माध्यमातून जे काम करायचं आहे, जे सदस्य जो असेल की बिल्डिंग प्रमुख असेल किंवा शक्ती प्रमुख असेल किंवा महिला असतील, या सर्वांना सोबत घेऊन संघटना ही कशी प्रबळ होईल आणि बळकट होईल याचा पुरेपूर प्रयत्न करणार. कारण संघटना टिकली तर आपला पक्ष टिकेल, कार्यकर्ता टिकला तर आपला पक्ष टिकेल, याची पुरेपुरी जबाबदारी घेईल मी. आणि याच्या पुढेही जे ज्येष्ठ असतील त्यांना मान सन्मान भेटेल, जे युवक असतील त्यांना काम करण्याची प्रेरणा भेटेल आणि महिलांना न्याय भेटेल ही गवाही देतो. आणि येणाऱ्या काळात नक्कीच कामोठा हा जसा रायगड उत्तर रायगडमध्ये प्रथम केलाय त्याच्यापेक्षा चांगला काम करायचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. आणि खास करून मी लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील की परेश शेठ ठाकूर साहेब असतील यांचा मी धन्यवाद देतो आणि आमदार साहेबांचा पुन्हा मी आभार मानतो. जय हिंद, जय Maharashtra. Thank you so much.
खरं तर तुमची उपस्थिती दाखवते की कामोठे भारतीय जनता पार्टीचं मंडळ हे किती एकजीव आहे. मी बरेच दिवस या इथे तुमचा संपर्क प्रमुख म्हणून इथे तुमच्यासोबत काम केलेलं आहे. तुम्ही सर्व निवडणुकांमध्ये अतिशय झोकून काम केलेलं आहे. सर्व निवडणुकांमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी, बंधूंनी असतील, भगिनींनी असतील, अतिशय चांगलं असे काम करून भारतीय जनता पार्टीच्या यशासाठी प्रामाणिक असे प्रयत्न केलेले मी पाहिलेले आहेत. तो एकजीवपणा, तो जे सहकार्य तुम्ही त्यावेळचे मावळते अध्यक्ष मी म्हणून आता रवी जोशी यांना केलं, तसंच सहकार्य म्हणजे जसं भारतीय जनता पार्टीने एक नवीन पद्धत अवलंबली की तरुणांना या भारतीय जनता पार्टीचा तरुणांच्या खांद्यावर ही धुरा द्यायची, कारण आपल्या सर्वांचे नेते, देशाचे नेते माननीय नरेंद्रजी मोदी साहेब काय बघतायत? स्वप्न बघतायत दोन हजार सत्तेचाळीसचं. मग दोन हजार सत्तेचाळीसचं जर स्वप्न भारताच्या उज्ज्वल भवितव्याचं बघायचं असेल तर आजच भारतीय जनता पार्टीची धुरा ही तरुणांच्या खांद्यावर द्यायला पाहिजे. म्हणून पंचेचाळीस वयाच्या आतला वयोगटातलाच मंडलाध्यक्ष असावा असा आग्रह प्रदेश आणि राष्ट्रीय प्रदेश कार्यकारिणी धरला. आणि त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतो, पनवेल विधानसभेमध्ये सर्व मंडल अध्यक्ष हे पंचेचाळीसच्या आतले आहेत. प्रवीण पाटील हे खारघर मंडळाचे अध्यक्ष झाले, अमर पाटील एकोणचाळीस वय कळंबोलीचे झाले, विकास घरत वय नाही विचारणार पण पंचेचाळीसच्या आतले आहेत, आपले सुमित झुंजारराव चाळीस पनवेल शहर मंडळाचे अध्यक्ष, भूपेंद्र पाटील, दिनेश खानावकर, अशी सगळी तरुणांची जी टीम आहे ती आपल्या आपले सर्वांचे नेते माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली जी अगोदरच आमदार साहेबांनी तयार केली होती, त्यामुळे पनवेल विधानसभेमध्ये मंडल अध्यक्ष निवडताना अजिबात त्रास झाला नाही. अतिशय उत्साहाने सगळे मंडल अध्यक्ष झाले. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कामाला सुरुवात केली. त्यांच्या निवडीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला, फटाके वाजवले, मिरवणुका काढल्या. विकासजी जरा बाहेर असल्यामुळे आपल्या प्रक्रियेला उशीर झाला, पण आज उशीर झाला असला तरी ही सर्व गर्दी हे भारतीय जनता पार्टीचं संघटनेचं यश आहे असं मी मानतो.